हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. इथे सकाळ झाली होती आणि हे सकाळचं गावाकडील वातावरण हे बघा. आणि आज थोडंसं वातावरण खराब होतं, आभाळ आल्यासारखं वाटत होतं. इथं सकाळचे झाडून वगैरे काढणं झालं, पूर्ण कचरा बाहेर काढला. हे बघा, पूर्ण घर स्वच्छ करून त्यानंतर मग पाणी लावलं गरम आंघोळीला. त्याचबरोबर पाणी लावून आणि लगेच चहा ठेवला साईड बाय साईड, म्हटलं चाय पण होऊन जाईल. आणि इथं कोरा चहा घेतो कारण की फौजी घरी नाही आहे, त्याच्यामुळे मग दूध आणून द्यायला कोणी नाही आहे. चहा होतो, लगेच नाश्ता पण कराय कर करायला घेतला. नाश्त्यामध्ये मुगाचे चिले बनवले होते आणि मी चहा झाल्यानंतर लगेच नाश्ता करून घेते. इथं बनवत आहे नाश्ता. आणि हे बघा, बाबू खेळत आहे बाहेर. या नाश्ता करायला तुम्ही पण. पुदिन्याची चटणी आणि मुगाचे चिले मी नाश्ता करून घेते. त्यानंतर इकडं आंघोळ लगेच नाश्ता झाल्यावर नगे लगेच आंघोळ करून घेतली आणि मशीनला कपडे लावले. मशीनला कपडे लावल्या लावले तोवर म्हटलं चला फरशी पुसून घेऊया. लगेच फरशी पुसायला घेतली. काय आहे ना, मग काम असे मशीन लावल्यानंतर दहा पंधरा मिनटं असेच जातं, तोवर कुठलं तरी एक दोन काम होऊन जाते. म्हटलं चला आता मशीनमध्ये कपडे टाकलेच तर तोपर्यंत फरशी पुसून घेऊया. बाबू पण झोपलेला इथं शांत, तो झोपला ना तोवर काम करून घ्यावं लागते ना, तो काही करू देत नाही. मग आता तो दोन तास तरी झोपेल, त्या दोन तासामध्ये मला माझं सर्व आवरावं लागेल, जेवण वगैरे सर्व. तो उठला ना मग काही करू देत नाही, मग त्याच्याच मागे मागे फिरावं लागतं. इथं आता सर्व घरामधली फरशी पुसून घेते. देवपूजा वगैरे पण झाली, पण तुम्हाला काही दाखवणं झालं नाही आज. बाबूला झोप पण आलती त्यामुळं घाई घाई. हे तर खरं तर फरशी मी आंघोळीच्या आधीच पुसून घेते, पण तो झोपला नव्हता ना, त्याच्यामुळे मग मला तो झोपल्यानंतर तोवर तर माझी आंघोळ झाली होती, त्यामुळे मी एवढी लेट झाली फरशी पुसायला. आणि बाहेरचा पोर्चचा एरिया पण पुसून घेते, कारण की तिथं खाणं पिणं चालते बाबूचं, पूर्ण चिकट करून ठेवतो, काही पण फेक फाक सांडून ठेवतो, त्यामुळे ते पण पुसून घेते.
आणि सकाळचे हे कामं जरा सकाळी लवकर उठलं ना तर लवकर लवकर होतात. तसं तर मी रात्री भांडे घासून ठेवते, त्यामुळे सकाळी मला भांडे घासायचं एवढं काही टेन्शन नसतं. आता आले बेडरूममध्ये. खूप दिवस झालं हे कपाट आवरायचं आवरायचं होतं. डेली यूजचे कपडे इथं ठेवते मी, पण काही टाईम भेटलाच नाही. फौजी सुट्टीवर असले की हे कामं होत नाहीत माझे. नाश्ता, जेवण, पाणी याच्यामध्येच टाईम निघून जातो. आता ते सुट्टी येऊन ड्युटीला गेले तर मग आता माझे हे घरामधील थोडे थोडे कामं चालतात. चला म्हटलं मशीनला कपडे लावलेले आहेत, तोवर मी कपड्याच्या घड्या मारून घेते. फरशी तर पुसून झाली आता. आता हे पटपट आवरून घेते. बाबू झोपलाय तोवर तर आवरावं लागतंच मला. तो उठल्यानंतर मग काही कपडे दिसले ना असे तो फेकून देतो, घड्या काही करू देत नाही मला. तर चला मग इथं पटपट आवरून घेते. खूप सारा पसारा झाला होता घरामध्ये. छोटं बाळ असलं ना तर किती पण आवरलं ना घर तर वाटतच नाही आवरलंय म्हणून. आता हे सर्व करून झालं की मग बाकीचे काम. स्वयंपाक वगैरे तर झाला माझा, ते काही शूट केलं नाही मी, कारण की स्वयंपाक तर मी बाबूला घेऊनच करते सहसा, त्याला किचनवर बसून. नाही तर मग तो त्याच्या बाबाकडे खेळायला जातो, तोवर मी दोन तीन चपात्या करून घेते माझ्यासाठी. नाश्ता तर सकाळीच होतो. माझं कपडे वगैरे घड्या घालून झाले की मग थोडंसं फ्रेश वाटतं घर. आता खूप गजबजलेलं झालं होतं. आणि हे कपडे किती पण घड्या करा सारखेच होतात, काही सुचत नाही आहे. छोटं बाळ असलं ना घरामध्ये तर कितीही स्वच्छता ठेवा, कितीही आवराआवर करा, सारखंच करून ठेवतात ते. तर आता चाललं आहे माझं इथं. खूप सारे कपडे होते, जवळपास मला वीस मिनटं तरी लागले हे घड्या करायला. पण वीस मिनटं मी हे स्पीडमध्ये व्हिडिओ केला ना, त्यामुळं तुम्हाला छोटं वाटत असेल, पण मला वीस मिनिट लागले. आणि तसाच ठेवला असतं, स्पीडमध्ये नसता केला तर मग व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळं मी स्पीड के स्पीड वाढवून घेतला आहे. आता इथं कपड्याच्या घड्या वगैरे करत आहे, ते झाले की मग बाकीचे कामं मग बोलू नंतर. घरातली बरीचशी कामं राहतात दिवसभर, पण छोटं बाळ असले की होत नाही. त्याला बघून बघून थोडंफार काम करावं लागतं. इथं झालं माझे कपडे गिपडे घड्या करून, बघा किती स्वच्छ वाटत आहे. आणि या खिडकीमधून खूप धूळ येते, मग लावून घ्यायचे. आता मशीनमधले कपडे पण झाले आणि कपडे आता वाळून टाकते. ऊन आहे तर ऊन आहे तर लगेच वाळून जातात. पोर्चामध्ये भरपूर ऊन येते आमच्या. दोन तीन वाजेपर्यंत कपडे पण सुकून जातात माझे. आणि कपडे काही जास्त नसतात, आमच्या दोघांचेच कपडे राहतात, तरी पण मी मशीनला लावते.
तेवढंच मला बरं पडतं एक काम. त्यानंतर इथं जेवायला घेते. जेवायला वा भरल्या वांग्याची भाजी केली होती हिरव्या मिरचीमध्ये आणि चपाती. बाबूला वरण भात केलेला, तो उठेल तेव्हा त्याला भरवेन. इथं मी जेवण करून घेते. आता बराच उशीर झाला, भूक लागतं. जेवण झाल्यावर लगेच किचन आवरून भांडे घासायला घेते मी. तसे भांडे कधी ठेवत नाही, कारण की मग तसे ठेवले ना तसेच ठेवून जातात आणि ते किचनवरती चांगलं वाटतसुद्धा नाही. पूर्ण स्वच्छ झालं घर की तेव्हा वाटतं सर्व काम झालं. आणि स्वच्छता असली ना तर करमतं पण. इथं बाबू पण उठलेला आहे, करतोय मध्ये मध्ये, त्याचं चालतंच राहतं दिवसभर लुडबुड. आता इथं भांडे वगैरे घासून घेईल, किचन ओटा पुसून घेईल. माझं किचनचं काम आवरलं ना मग मला असं निवांत वेळ भेटतो स्वतःसाठी थोडा तरी. नंतर मी किचनमध्ये चार साडेचार वाजताच जाते, पूर्ण आवरलं की परत परत जात नाही. असं पाणी वगैरे प्यायला गेले तर गेले, नाही तर माझं ते किचन उघडं असलं ना तर माझं बाळ सतत तिथं जातं पाणी सांडायला, प्यायचं पाणी. आता इथं माझं आवरून झालं सर्वच, तर भांडे वगैरे धुवून ठेवले की. आणि सर्व बोलत असतील हा नळ का बरं तू उलटा केला, तो लीक होत होता. आणि आमच्या घरी फौजी साहेब तर ड्युटीवर गेलेले आहेत, मग कोणी नसल्यामुळे मग मी असा जुगाड केला त्याचं. आता बऱ्यापैकी पाणी लीक होत नाही, म्हणजे लीकच होत नाही. आता तेव्हा खूप लीक व्हायचं, टाकी भरलेली असली ना समजायचं नाही पाणी कधी सं संपायचं ते, म्हणून मी त्याला अशा प्रकारे मॅनेज केलं. झालं आता इथं माझे भांडे वगैरे आता किचन ओटा पुसून घेते. भांडे वगैरे झाले आणि किचन ओटा झाल्यानंतर मग असं वाटतं पूर्ण काम झालं. चला मग आता भेटू लवकरच. बाय.